पोलिसांच्या माहिती असल्यास त्या प्रचंड प्रमाणा पैसा दिवसा ढवळ्या लोकशाहीवर हल्ला करण्याचं काम करणाऱ्यांचा निषेध होतो आणि म्हणून आता पोलिसांनी आश्वासन दिले शेवट आश्वासन ऐकावत लागत आणि मग त्यांनी मला दिलं की पुणे शहरामध्ये आम्ही सगळी लोक कार्यान्वित करतो नाही झाली तर परत तुम्ही येऊन जाता आंदोलन प्रगती नाही झालं थांबलं थांबले नाही जर त्यांना मला परत पैसे वाचताना दिसते तर मी कमिशन ऑफिस पुढे जाऊन बसतो तुमची आता मीटिंग झाली आपण बसला होता तुमचं काय बोलणं झालं काय सांगितलं पोलिसांनी म्हणलं संबंधित कारवाई करतो आणि पुणे पथक ही पुणे शहरामध्ये कार्यान्वित करतो आणि मग याच्या पुढे तुम्हाला कोण पैसे वाटतो दिसले आमच्याकडे तक्रार तक्रार आम्ही डायरेक्ट पुरावे कुठले नाहीये तुम्ही पुरावे आपलं मोबाईल वर त्याची सगळ्या क्लिप त्यांना दिलेल्या आहेत तुम्हाला पाहिलं असेल तर मोबाईल माझी नगरसेवक आमदार पालकमंत्री सर्वात पैसे पुण्यात वाटत जातात किती नावं दिले तुम्ही आता नितीन कदम नावं देतात क्लिपा बी दिल्यात आणि पुणे शहरामध्ये अनेक ठिकाणी पैसे मला फोन येतात त्या पाचशे ज्या नोटा त्यांच्या चोर पक्ष चोरांचे पैसे ते चोरच बोलणार आयुक्तांनी स्पष्ट सांगितले तुम्ही पुरावा देऊ शकला नाही म्हणून गुन्हा दाखल होतो आयुक्त आणि हे ग्रह खात्याच्या वकलेले सगळे आणि त्यामुळे ते काही उत्तर देऊ शकतात पण मी जनतेच्या न्यायात दाद मागणारा कार्यकर्तो भाजपाच्या लोक विरोधात पैशाची तुम्ही आणलेली आहे ती पाकीट सुद्धा बनवलेली आहेत तुम्हाला ते पैशाची पाकीट सुद्धा किती वाजल्यापासून पैशाचं वाटप सुरू होत पैसे वाटतं कोणत्या भागात सगळ्यात सर्व पुढे शहरात पैसे वाटतात एकूणशाही पोलिसांच्या मदतीला